अरे कोण म्हणतो देत नाही? हम सब. आजच्या या महाराष्ट्र राज्य आशा व गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीच्या माध्यमामधून जे आज या ठिकाणी हे आंदोलन उभं केलं, या आंदोलनासाठी उपस्थित असलेल्या महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आलेल्या आशा व गटप्रवर्तक भगिनी, मी कालपासून पाहतोय तुमचं जवळजवळ तीन ते चार महिन्यापासून थकीत मानधन आहे, तरी तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुमचे अंगणवाडी आपलं आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीच्या वतीने आभार व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी आता आता काय होतं माहितीये का, अंगणवाडीचं सारखंच नाव येतंय. कशामुळे माहितीये का? आता तुम्ही अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जर सांगितलं कृती समितीने अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या की हे काम करायचं नाही, की ते ऐकतात का नाही? तसं तुम्ही ऐकायला पाहिजे. तुम्ही तुम्हाला सांगितलं या कामावर बहिष्कार टाकायचा, आधे इधर आधे उधर, काय ती संघट काय म्हणते, संघटना तोंडावर पडती. त्याच्यामुळं तुमचं सारखं आमच्या तोंडामध्ये नाव येऊ द्या. या ठिकाणी परत मी आपल्या सर्वांचे नेते आणि कॉम्रेड एम ए पाटील साहेब यांचं पंधरा दिवसापूर्वी निधन झालं, त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. महासंघाच्या वतीने आणि सर्व आशा गटप्रवर्तक कर्मचारी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वतीने मी श्रद्धांजली व्यक्त करतो. आता सर्वच वक्त्यांनी इथं भाषण केले, सर्व नेत्यांनी इथं भाषण केलं, पण याच्यामध्ये तुम्ही देशमुख साहेबांनी आत्ताच सांगितलं की आशा आणि गटप्रवर्तक कर्मचाऱ्यांनी की संघटनेने सांगितलं की एखाद्या कामावर बहिष्कार टाकायचा. आता तुम्ही काय करतात, जाग आली की संघटनेला सांगतात की अजिबात हे काम करायचं नाही. आता मध्ये आता आले ते मातृ, बरोबर आहे. आता तुम्ही अनेक अशा कार्यकर्त्यांनी सांगितलं की सर देशमुख साहेब याच्यावर बहिष्कार घाला. देशमुख साहेबांनी सांगितलं बहिष्कार घालतो, पण तुम्ही काय करता, वीस जण केलं, दहा जण राहिल्या की सगळ्याच करत बसतात, बरोबर आहे. जर प्रत्येक कामावर बहिष्कार टाकायचा असेल तर महाराष्ट्रातल्या सर्व आशा आणि गटप्रवर्तक भगिनीने एकजुटीने बहिष्कार टाकला तर प्रत्येक सरकार तुम्हाला नमल्याशिवाय राहणार नाही, नाहीतर सरकार तुमची पोटी ऐकल्याशिवाय राहणार नाही. आता महत्वाचा मुद्दा मी जास्त बोलणार नाही, कारण ते अनेक वक्ते बोलले. महत्वाचं म्हणजे आशा आणि गटप्रवर्तक यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे, बरोबर आहे. आणि जी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना भाऊबीज सरकार देते, भाऊबीज भेट देते, तशी आशा कर्मचाऱ्यांना, आशा आणि गटप्रवर्तकांना पाच हजार रुपये दिवाळी भाऊबीज भेट मिळायला पाहिजे. अनेक वर्षापासूनची मागणी आहे. आता सरकार काय म्हणते, कोरोनामध्ये आशा आणि गटप्रवर्तकांनी खूप मोठ्या प्रमाणात मध्ये काम केलं, पण काम केलं पण हे सरकार रूपी भाऊबीज भाऊबीज दिली का? अनेक वर्षापासूनची कृती समितीची मागणी आहे की भाऊबीज द्यायला पाहिजे, त्यामुळे सरकारने पाच हजार रुपये भाऊबीज द्यायला पाहिजे. आता या सरकारने काय केलं, अनेक आता आशा कार्यकर्ते रिटायर व्हायला साठ वर्ष झाले की त्यांना काढून टाकण्यात आलं, पण त्यांना काढून टाकल्यानंतर त्यांना एक रुपया आहे का? अजिबात एक रुपया सुद्धा नाही. त्याच्यामुळे या सरकारने एक निर्वाह भत्ता म्हणून आशा कार्यकर्त्यांना पाच हजार रुपये निर्वाह भत्ता दिला पाहिजे. आणि आमच्या ज्या गटप्रवर्तक भगिनी आज जरा कमी दिसायला त्या आंदोलनामध्ये, म्हणजे आंदोलनामध्ये कमी दिसायला त्या गटप्रवर्तक भगिनी, पण या गटप्रवर्तक भगिनींना सुद्धा कंत्राटी कर्मचारी याच्यामध्ये सामावून सामावून घेतलं पाहिजे. पण हे कोण सामावून घेऊ शकतं? फक्त ही कृती समिती सामावून घेऊ शकते, कोणी काय करू शकत नाही. त्याच्यामुळं गटप्रवर्तकांनी या कृती समितीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आणि इथून पुढे ज्या आशा आणि गटप्रवर्तक यांच्या ज्या ज्या मागण्या आहेत, आता तुम्हाला दिवाळी आली आहे, बरोबर आहे? आता तुमचं इतक्या महिन्याचं थकीत मानधन राहिलेलं आहे, त्या थकीत मानधन लवकरात लवकर तुमच्या खात्यावर पडल्याशिवाय ही कृती समिती स्वस्थ बसणार नाही. आणि तुमच्या जिव्हाळ्याच्या ज्या मागण्या आहेत, तुमच्या ज्या जिव्हाळ्याच्या मागण्या आहेत, जर आता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रसूती रजा आहे, बरोबर आहे, तशी प्रसूती रजा सुद्धा तुम्हाला मिळाली पाहिजे अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या मोजाप्रमाणे. अनेक अंगणवाडी कर्म आता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन आहे, तशी तुम्हाला या आशा कर्मचाऱ्यांना अंगणवाडी कर्मचाऱ्याप्रमाणे पेन्शन मिळायला पाहिजे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांप्रमाणे ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या कृती समिती कृती समितीने हाती घेतलेल्या आहेत. पण कृती समितीच्या पाठीमागे जर तुम्ही खंबीरपणे उभा राहिलात तर नक्कीच तुम या मागण्या तुमच्या पदरात पडल्याशिवाय राहणार नाहीत. आणि इथून पुढं हे सरकार तुम्हाला काय एक काम सांगणार आहे, त्याच्यामुळं तुम्हाला प्रत्येक ठिकाणी त्यांना माहिती आहे, गाव असो सरकार असो, की आशा कार्यकर्तीला लय मानधन वाढ झाली. अहो तुम्ही तेवीस दिवस या ठिकाणी उपस्थित होतात, बरोबर आहे? या तेवीस दिवस या ठिकाणी तुम्ही अन्न पाणी अन्न अन्न पाणी होतं का तुमचं? हा, काय अवस्था तुमची होते? म्हणजे जर तुम्ही हे काही काही आशा कार्यकर्ते स्वतः रडत होत्या, बरोबर आहे? तरी या सरकारला घाम फुटला का तेवीस दिवस? अजिबात या सरकारला घाम फुटला नाही. या महाराष्ट्रातल्या आशा कार्यकर्ते आणि गटप्रवर्तकांच्या जोरावर या कृती समितीनं मानधनवाढ पदरात पाडून घेतली. सरकारने स्वतः दिली का ती मानधनवाढ? आणि भरघोस मानधनवाढ जर कोणी केली असेल तर या कृती समितीने मानधनवाढ केली. हे येड्यागाबाळाचं काम आहे का? त्याच्यामुळे कोणी यायचं टिकली मारून जायचं, हा प्रकार इथं चालणार नाही. फक्त तुमची जी मानधनवाढ असो.